आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सर डी एम पेटिट रुग्णालयाच्या नवीन इमारतीचं लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऑनलाईन पद्धतीत झालेला आहे. ह्यासाठी वसईमध्ये ह्या कार्यक्रमस्थळी माजी आमदार राजेश पाटीलजी, माजी महापौर प्रवीणजी शेट्टी आणि इतर सर्व मान्यवर ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. अं, सरजी, आजच्या ह्या उद्घाटन समयी तुम्ही काय सांगाल?
नाही, ही एक वसईकरांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मी जेव्हा महापौर होतो तेव्हा वाढत्या लोकसंख्येच्या हिशोबाने या हॉस्पिटलचं विस्तारीकरण गरजेचं झालं होतं. मग आम्ही लोकनेते हितेंद्रजी ठाकूर, क्षितिजजी ठाकूर आणि राजेशजी पाटील, तत्कालीन तेव्हाचे आयुक्त गंगाधरन साहेब आणि आम्ही एक मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये ठरवलं की या हॉस्पिटलचं विस्तारीकरण करूया. आणि मग ताबडतोब तेव्हा भूमिपूजन केलं. भूमिपूजनमध्ये तेव्हाचे तत्कालीन पालकमंत्री होते भुसे साहेब, ते आले होते. आणि तेव्हा असं ठरलं की या हॉस्पिटलचं म्हणजे भूमिपूजन झालं. आपले कोविडची तेव्हा साथ नुसतीच तेव्हाच चालू होती आणि तेव्हा डॉक्टर हेमंत पाटील यांना आपला प्राण गमवावा लागला होता डॉक्टर रुग्णांची सेवा करताना. मग तेव्हा असं ठरलं होतं का या हॉस्पिटलला डॉक्टर हेमंत पाटील यांचं नाव द्यायचं. आणि त्याप्रमाणे मी आता आम्ही पण आत्ता सुद्धा मागणी करतो की आता हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे, चांगली गोष्ट आहे, पण ते आपण जे तेव्हा ठरवलं होतं तर ते पण कार्य पुढे करू. आज समजा प्रशासकीय राजवट त्यांना काय अडचण असेल तर येत्या निवडणुकीमध्ये जेव्हा बॉडी बसेल तेव्हा पण आम्ही निर्णय हा घेणार आहे, पण इकडे डॉक्टर हेमंत पाटील यांचं नाव लागणार आहे. आणि आज ही एक आनंदाची गोष्ट आहे का एक विस्तारित चांगली इमारत आहे, तुम्ही बघितलं असाल, चांगल्या इमारत, बेड वाढले, I C N I C U वाढलेलं आहे, गरोदर मातांसाठी चांगली सुविधा आहे, औषधाची आहे, डॉक्टर्सची चांगली टीम आहे. एक चांगलं हॉस्पिटलचं आज ओपनिंग केल्याचा आनंद आहे.
वसई तालुक्यात हे हॉस्पिटल एक प्रामुख्याने मोजलं जाते, कारण वसईमध्ये सेवा देणारे चांगलं हॉस्पिटल आणि महानगरपालिकेचं हेच हॉस्पिटल आहे. ह्यामध्ये अजून तुम्हाला काय वाटते की अजून काय सुधारणा व्हावी?
हे बघा, अठराशे चौसष्ट पासूनचं हे हॉस्पिटल कार्यान्वित आहे आणि वेळे म्हणजे जसं जसं काळ बदलत गेला तसं तसं याचं विस्तारीकरण होत गेलं आणि तसं माझी मागची एक नवीन इमारत बांधली, त्याच्यानंतर त्याच्या बाजूला बांधली आणि आज आज जवळपास दीडशे एकशे साठ बेडचं हॉस्पिटल हे झालेलं आहे. त्याच्यानंतर I C U आहे, एन I C U आहे, तीन तीन चार चार ऑपरेशन थिएटर्स आहेत. आणखीन याच्यामध्ये सुधारणा होत राहणार आहे. आता आपल्याकडे जागा ही आता उपलब्ध झाली, याच्यामध्ये आणि याचा वापर असं का डेंटल विभाग आहे, फिजिओथेरपी आहे, सगळे आहेत आपल्याकडे. अजून त्याच्यामध्ये म्हणजे कॅन्सरसाठी आपल्याला पे कॅन्सर पेशंटसाठी आपण विचार करतो, त्याच्यामध्ये सुरुवात करण्याचा, ते सुद्धा आपण एक पुढचा हे करतो. हळूहळू याचं विस्तारीकरण होत राहणार आहे.
आपल्यासोबत माजी आमदार राजेश पाटील देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. साहेब, तुम्ही काय ह्या आजच्या उद्घाटनामध्ये तुम्ही काय बोलाल?
आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. महापौर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही हॉस्पिटल खूप जुनं आहे, म्हणजे आपण पिढ्यानपिढ्या गेलं, शतक गेलं आणि हे हॉस्पिटल दिमाखामध्ये उभं आहे वसईच्या सेवेच्यासाठी, वसईकरांच्या सेवेसाठी. या हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेले स्वर्गवासी डॉक्टर हेमंत पाटील यांनी खूप इथे सेवा केली आणि ही सेवा करत असताना त्यांचे प्राण गेले कोविडच्या काळामध्ये. आपल्याला सर्व वसईकर जनतेला माहिती आहे आणि निश्चितपणाने ही जे विस्तारीकरण झालेलं आहे ते वसईच्या जनतेसाठी खूप महत्त्वाचं होतं. तर या हॉस्पिटलचा लोड बघितलं तर फक्त महानगरपालिकापुरती मर्यादित नाही, तर आजूबाजूला ज्या काही ग्रामीण रुग्णालय आहेत किंवा पी एस सी आहेत ग्रामीण भागातल्या, तिकडचे सुद्धा बरेचसे पेशंट ह्या ठिकाणी येत असतात, इतर याची रुग्ण ते सुद्धा येत असतात. त्याच्यामुळे याचं विस्तारीकरण झाल्याने वसईच्या जनतेमध्ये एक चांगलं एक सोय निश्चितपणे झालेली आहे. खरं आहे की काही सुविधा इथे आपल्याला कमी पडतात, परंतु आपण बघितलं वसईची जनता ही सातत्याने वाढत असल्यामुळे हे नियोजन येणाऱ्या काळामध्ये ते झालं पाहिजे. आणि आता प्रशासकीय राजवट असल्यामुळे निर्णय कोण घेत असेल किंवा घेण्याची क्षमता नसेल तर त्यांनी निश्चितपणाने योग्य त्या अधिकार असलेल्या व्यक्तींशी बोलून किंवा जुने जाणते जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे काही सजेशन घेऊन इथे निश्चितपणाने ह्या गोष्टी वाढवल्या पाहिजेत, जेणेकरून शेवटी हॉस्पिटल हे आहे लोकांसाठी आहे, इथे सुविधा हे लोकांसाठी मिळणार आहेत आणि त्याच्यामुळे ज्या सुविधा आपण भविष्यासाठी करणार, वसईकरांसाठी करणार, त्या आजपर्यंत झालेल्या चांगल्या आहेत, येणाऱ्या काळामध्ये ते वाढल्या पाहिजेत, त्या वाढाव्यात अशी सुद्धा अपेक्षा आहे.
तर आपण आमदार साहेब आणि माजी महापौर ह्यांच्या दोघांच्याही तोंडातून ऐकलं की वसईकरांसाठी चांगल्यात चांगली सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि ह्यामध्ये त्यांनी एक छोटीशी खंत देखील व्यक्त केली की ह्या हॉस्पिटल आणि ही इमारत बनण्यासाठी ज्या डॉक्टरांनी आपला भरपूर मेहनत केली आणि शेवटी जनसेवा करता करताच आपला प्रा-, ज्यांनी प्राण दिलेला आहे त्यांचा कुठेतरी नावाचा उल्लेख ह्या ठिकाणी झाला पाहिजे आणि ह्या बिल्डिंगला त्यांचं नाव दिलं पाहिजे, हे ह्या सर्व लोकप्रतिनिधींनी व्यक्त केलेलं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.